सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान वैराग यांच्या वतीने पोलीस बांधवांना राखी बांधण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी वैराग पोलीस स्टेशन येथे पोलीस बांधवांना राखी बांधण्याचा कार्यक्रम सकाळ तनिष्का व्यासपीठाच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यावेळी वैराग पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी हे विविध सणांच्या वेळी तसेच उत्साहावेळी घरी नसतात, कायम बंदोबस्तात असतात. सुट्टी मिळत नाही. रक्षाबंधन सणादिवशीही सर्वजण बंदोबस्तात असतात. पण सकाळ माध्यम समूहाच्या तनिष्का गटाने वैराग येथील सर्व पोलीस बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. सर्वांना बहिणीची माया तुमच्या माध्यमातून मिळाली, हा आनंद द्विगुणित करणारा आहे, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांनी केले. सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठान अभियान यांचा हेतू आहे की महिलांमध्ये आत्मविश्वास वाढला पाहिजे. तसेच पोलीस अधिकारी, ठाणे अंमलदार, पोलीस असे कर्मचारी बाहेरगावचे असल्यामुळे आणि त्यांच्या शासकीय सेवेमुळे त्यांना घरी जाणे शक्य होत नसल्यामुळे त्यांना बहिणीची उणीव भासू नये या हेतूने तनिष्का व्यासपीठाने कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सकाळ तनिष्का गटाच्या महिलांनी सर्वांशी मनोगत गप्पा गोष्टी केल्या. विविध विषयावर प्रश्नांवर पोलीस निरीक्षक यांनी संवाद साधून महिलांचा उत्साह वाढवला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, पोलीस सहाय्यक निरीक्षक शिवाजी हाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रणदिवे, गोपनीय विभागाचे किसन कोलते, सचिन मुंडे, संतोष आलाट, कॉन्स्टेबल कांबळे तसेच अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य केले असे श्री किरण गोविंद कासार, अभिनव सेल्स वैराग यांनी तनिष्का गटातील महिलांना घड्याळ हे भेटवस्तू म्हणून पोलीस बांधवांना देण्यात आली. त्या भेटवस्तू तनिष्का यांनी प्रत्येकी पोलीस बांधवांना राखी बांधून एक भेट म्हणून दिली. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रशांत कासार, अमोल कासार, प्रकाश कासार, संदीप कासार तसेच सकाळ तनिष्काचे बार्शी तालुका समन्वयक प्रभाकर क्षीरसागर, तनिष्का गटप्रमुख वनिता जगजाप, स्नेहाल कासार, वंदना कासार, मीनाक्षी कासार, डॉक्टर सई गुंड, शीतल दीक्षित, लक्ष्मी सुतार, हेमा कावरे, रेखा काशीद, सुरेखा माने, केसरबाई जगजाप, निर्मला कोळी, आशाबाई ढोबळे, कौशल्या जगजाप, सुरेखा कोळी, लक्ष्मी कावरे, प्रतिभा गणिचारी, शोभा हंसे, सुनीता धनूर, अश्विनी गुंजाळ, निर्मला साळवे, सुवर्णा कदम व अन्य महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, PK News, Vairag.
सकाळ तनिष्क ग्रुपने हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तो अतिशय चांगला कार्यक्रम आहे. पोलिसांचं कर्तव्य हे जनतेचं रक्षण आणि मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे. परंतु आज आम्हाला जाणीव झालेली आहे, आम्ही तिथे रक्षणाचं काम करतोच, परंतु आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने आम्हाला जाणीव झालेली आहे की आम्हीही अतिशय कर्तव्यदक्षपणे महिला, बाल, मुलं, वृद्ध आणि जनतेच्या संपत्तीचं रक्षण करावं, त्यासाठी आम्ही अविरत प्रयत्न करू. आणि तुम्ही जो आमच्यावरती रक्षाबंधन करून जो विश्वास ठेवलेला आहे त्याला तडा जाणार नाही याची हमी घेऊ. तसेच कासारे सर यांनी जे रक्षाबंधनाच्या निमित्ताने घड्याळाचं वाटप केलेलं आहे त्याचीही आम्ही आठवण ठेवूया, कारण का घड्याळ हे सतत कार्यशील आणि कार्यमग्न असतं. घड्याळ कोणावरती भेदभाव करत नाही. माझ्या घड्याळातला टायमिंग आणि तुमच्या घड्याळातला टायमिंग जरी वेगळा असला तरी 60 सेकंदाचाच 1 मिनिट असतो आणि 60 मिनिटाचाच 1 तास असतो. त्याप्रमाणे आम्ही कार्यरत राहू आणि जनतेची सेवा करू. धन्यवाद.